व्हिडिओ.
हा, तयार तयार तयार.
तर आमच्या सोनूनं भेळ बनवली आहे बघा. आता आम्ही सगळेजण चिऊ, बया, पिऊ, ही पिऊ आमची, अशी सगळेजण मिळून आम्ही भेळ खाणार आहे.
दाखव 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 मम्मी.
ए मम्मी, कर गं, फोटो काढ. लय भारी झालं.
चिऊ इकडं.
लय तिखटच झाली मम्मी.
आता बोललेली दाखव की. हे,
चालू.
बोललेली दाखव.
चालू आहे. बसा बसा, खावा खावा.
बोललेली दाखव.
आता आम्ही सगळेजण भेळ खाणार आहे. सगळ्यांनी या भेळ खायला.
अगं दाखव, दुसरं दाखव ग बोललेली तो.
भैया आमचा रुसतोय कसा बघा. कशासाठी रुसायला लागला तो? कसा रुसलाय, मारतोय.
पापडीच नाही टाकली.
काय झाली?
मम्मी, पापडीच नाही.
ती आमची चिव सारखी किरकिर करते बघा, सारखं रडायचं चालू असते आणि याचं फुगायचं चालू असते. आता फुगून बसलाय.
पापडी नाही आणली. बाप.